आज आपण वांग्यामध्ये ना सुके बोंबील घालून कालवण करणार आहोत.
त्याच्यासाठी इथे मी 200 ग्राम वांगी घेतलेली आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे, सालासकट घेतलेला आहे आणि असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे. जर तुम्हाला सालासकट बटाटा वापरायचा असेल ना तर बटाटा चांगला स्वच्छ धुवायचा आणि पाण्यामध्ये घालून ठेवायचा. पाण्यात चांगला उंबाळला ना की अक्काच असताना त्याच्यावरती ना अशी सुरी फिरवायची, म्हणजे त्याच्यावरती घाण असते ना ती सर्व निघून जाते. आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि इथे मी सुके बोंबील घेतलेले आहेत, त्याला आपण कापून घ्यायचे. इथे मी बोंबील आहेत ना ते कापून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि त्याला थोडा वेळ असं पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आणि स्वच्छ असे 3-4 वेळा नंतर धुवून घ्यायचे. पण थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे त्याच्यावरती असलेला कचरा आहे ना तो भिजला की चांगला निघतो. मग ती मी कालवण बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की 4 पाकळ्या लसूणच्या आहेत त्यांना ठेचून घालायचे. ह्या भाजीला ना लसूण जरा जास्त घालायची आणि करपवायची नाही, फक्त आपल्याला परतून घ्यायची. म्हणजे अशी थोडीशी ब्राऊन सारखी झाली ना की त्याच्यामध्ये एक कांदा घालायचा आणि कांदा पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा तेलामध्ये परतून झाला ना की स्वच्छ धुतलेले बोंबील घालायचे आणि बोंबील पण आपल्याला एखादा मिनिटभर असे तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. बोंबील एखादा मिनिट परतून झाले ना की त्याच्यामध्ये वांगं घालायचं आणि बटाटा घालायचा. छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर, छोटे 4 चमचे घरचा लाल मसाला आणि 1 चमचा घरचा गरम मसाला घालायचा. ह्या भाजीला ना गरम मसाला घालायचा, तुम्ही धना जिरा पावडर नाही घातलीत ना तरी चालेल. आणि याला मिक्स करून घ्यायचं. एखादा मिनिटभर असं मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना गरम पाणी घालायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. एकसारखं मिक्स करायचं नाही आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्ही एकसारखं मिक्स केलं ना तर बोंबील आहेत ना आपले ते सर्व कुस्करून जातील, म्हणून सारखं सारखं मिक्स करायचं नाही. आणि बटाटा पातळ कापायचा. बटाटा जर जाडा कापलात ना तर बोंबील नंतर घालायचे. मग आपण याच्यामध्ये आंबट घालणार आहोत, पण बटाटा अर्धा शिजल्याच्या नंतर. चिंच नाही घालायची, कोकम किंवा आगळ घालायचं. कोकम किंवा आगळनीच मच्छी चांगली होते. आपला बटाटा आहे ना आपण रापून बघायचा शिजला आहे का म्हणून. बटाटा आपला ना बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आणि छोटा 1 चमचा आगळ घालायचं. आपण बोंबील घातलेत ना मग थोडंसं आंबट पाहिजेच, ह्याच्याऐवजी तुम्ही 2 कोकम घातलेत ना तरी पण चालतील. ह्याला आपल्याला ना अजून 2-3 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. आपलं वांगं आणि बोंबीलचं कालवण आहे ना ते शिजून तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायची. गॅस बंद करायचा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.